त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून 3-4 वेळा दिले तरीही चालेल. सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते. सिंगोनियम बिना फर्टिलायझरचे छान ग्रो करते, पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता. कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियमसाठी. तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही हे Plant जेव्हा सेमी एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते. आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडंसं पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो ही बुशीपणा असतो तो थोडा कमी असतो. त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे Plant हे मनी Plant सारखे असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा. त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या हे आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते. सिंगोनियम Plant वरती ना मिलीबगचा पण अटॅक होतो, म्हणजे कीटक आहे ते त्याचा पण अटॅक होतो, असं व्हाईट व्हाईट राहतात. तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता. एक आठवड्यातून 2 वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबगचा अटॅक पण कमी होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या. त्याच्यानंतर हे Plant सेमी एरियात पण एकदम सुंदर होते, इंडोर पण छान आहेत. फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील. तर सिंगोनियम Plant जर तुम्हाला नवीन ग्रो करायचा असेल तर हे बघा तुम्ही इथे मुळ्या वगैरे आहेत ना या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते. त्यानंतर इथं जे हे वाढलेले आहेत ना यामधून पण एक बेबी Plant वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन Plant तयार करू शकतात. तर हे बघा माझं हे Plant आहे, हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय, त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळे ते एक दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते. जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोडा झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे, कारण हे Plant एकदम पटकन वाकून आणि मोडून जाऊ शकतं. आता एक माझ्याकडची एक स्टेम्प मध्ये मोडली होती, खराब झाली होती, तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहे. त्यापासून आपण एक नवीन Plant पण तयार करू शकतो. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम Plant आवडला असेल, तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये तुम्हालाही हे Plant लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता, नक्की ग्रो करू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. बाय. जेड Plant वाढत नाही, त्याची चांगली ग्रोथ होत नाही, तर हा व्हिडिओ आपण कुठेच न स्किप करता बघा. तर ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हे Plant पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये, पिवळी होऊन गळून जात आहे, तर आपण जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूया. जेड Plant हे असे एक Plant आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही. एक हार्डफुल Plant आहे, एक खूप लवकर ग्रो होते. माझ्याकडेही 2 Plant आहेत. यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता. हे मी सर्कल बनवले आहे, तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता. या प्लांटच्या छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. हे खालचे 2 पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान ग्रो होतात. त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या येतात. साध्या मातीत पण छान ग्रो होते. याला खूप माती बनवायची पण गरज नाही. तुमच्याकडेही ग्रो होत नाही, तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या. चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते. तुम्ही 4-5 तास सूर्यप्रकाश द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका. सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर होऊन गळू लागतात. तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका. माती सुकल्यावरच पाणी द्या, नाहीतर त्याचे पाने गळण्याचे प्रमाण वाढते. आणि त्याला एक चांगल्या किचनमधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत, तर ती म्हणजे कोणती, तर चहा पावडर. चहा पावडर घ्यायची, ती पण फ्रेश घ्या. आणि तुमचे झाड मोठे असेल तर 1 चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या. ती चांगली मातीत मिक्स करून घ्या. त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. चहा पावडरने माती मऊ व भुरभुरीत होते. जेड प्लांटला माती भुरभुरीत हवी असते. चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते, त्यामुळे जेड प्लांटला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी आहे. त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता. वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे, कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामधले काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही 1 चमच्याच्या ऐवजी 2 चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता.
अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर. कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता. कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्ही झाडांना द्यायची. देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक 15 दिवसानंतर झाडाला देऊ शकता. एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा. आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही. 15 दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो. कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा, त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा. तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका. त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका, कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने जळून पण जाऊ शकते. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत. कढीपत्ता हा आपला परमनंट Plant आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याची पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत, पिवळसर होऊन ती खाली गळतायत. तर <clears throat> आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये. तर फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत. तर आपण कढीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या किचनसाठी आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही, तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया. तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहे, तर आपण त्याची छाटणी करूया. छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा. जर तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रुनिंग करू शकता. चला तर आपण पहिल्यांदा प्रुनिंग करू आणि झाडाची मुळे तपासू. मुळे पण खराब होतात तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता. जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता. फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन फांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात. तर आपण नायट्रोजनयुक्त फर्टिलायझर देणार आहोत, त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते. तर आपण थंडीत थोडी काळजी कमी घेतो व फक्त पाण्याची गरज असल्यावर पाणी देतो, त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे. तर आपण माती ही चांगली उकरून घेऊ. त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू.
आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे. तर ते नवीन झाड मी नवीन कुंडीमध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल. तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू. मी किचन वेस्ट मधील तयार केलेले खत घेतले आहेत, थोडी हळदी पावडर पण घेतली आहे, त्याच्यानंतर राख आहेत. हे सगळं एकत्र करून झाडाला टाकू व थोडे शेणखत पण त्यावरून टाकू. आता आपण नवीन माती टाकू. मी जी पहिली माती काढली होती ती काढून टाकून दिली, तर नवीन टाकली आहे. तर 7 ते 8 दिवस लागतात नवीन पालवी यायला आणि फुटायला. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, थोडा वेळ लागतो, कारण आपण जास्त छाटणी केलेली आहे, हार्ड प्रुनिंग केलेली आहे, त्यामुळं नवीन पालवी यायला साधारणतः एक आठवडा तरी लागतो. त्यानंतर ताक पण देऊ शकता. ताकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते, कढीपत्त्यासाठी खूप चांगले असते. किचन वेस्ट मधील पण तुम्ही देऊ शकता, जसे की तांदूळ, डाळ धुतल्यानंतरचे पाणी पण तुम्ही टाकू शकता. चला तर आपण आता थोडे हळदीचे पाणी देऊ. चला तर मग मी 1 चमचा हळद घेतली आहे, ते आता पाण्यात मिक्स करते. आणि आपण जेव्हा आपल्या झाडाला माती काढली किंवा माती बाहेर काढली तेव्हा मुळांना जर काही आपल्याकडून त्रास झाला असेल, थोडीफार इजा झाली असेल तर त्यासाठी आपण हळदीचे पाणी देऊयात. नवीन पालवी आल्यानंतर मी तुम्हाला परत कढीपत्त्याचे Plant नक्की दाखवेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.
तो मैम, आपके हस्बैंड कब से इस मेडिसिन को ले रही हैं?
मैम, मेरे हस्बैंड को 6 महीने हो गए इस मेडिसिन को लेते हुए।
ओम साईराम. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनी Plant विषयी बोलणार आहोत. तर माझा व्हिडिओला सबस्क्राईब केलेले नसतील तर सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला तर मग आपण मनी Plant विषयी बोलू आज. तर मनी प्लांटची काळजी कशी घ्यायची? तर मनी Plant हे सगळ्यांकडेच आहेत. भरपूर जणांनी ची तक्रार असते की मनी Plant वाढत नाही, बुशी होत नाहीत. की तुमच्याही मनी Plant माझ्या मनी Plant सारखा घनदाट होईल आणि त्याची चांगली वाढ होईल, हिरवागार होईल. मनी प्लांटला लावण्यासाठी कोणती माती वापरायची? तर कुंडीमध्ये पाणी टाकल्याने तर ड्रेनेज झाले पाहिजे, म्हणून 25% कोकोपीट, 25% वाळू, 25% माती, सेंद्रिय खत, निमखली या सर्व वस्तू घेऊन सर्व वस्तू घेऊन माती तयार करा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे झाड लावले तर ते चांगले ग्रो करते. माती बनवल्यावर त्यामध्ये तुम्ही मनी Plant लावा. त्यानंतर आपण सूर्यप्रकाशाचं जर बोलायचं झालं तर तुम्ही किती वेळ ऊन द्यायचे हे, याला उन्हाची जास्त गरज नसते. तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता, बाल्कनीमध्ये पण ठेवा, तेथेही छान ग्रो करतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक आठवड्यातून एकदा तरी त्याला थोड्याफार प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या. पण खूप कडक सूर्यप्रकाश नको. एकतरी तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी पण तुम्ही सूर्यप्रकाश देऊ शकता. तुमचे Plant छानपैकी ग्रो करेल. आता आपण कोणत्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देऊ शकतो Plant वाढवण्यासाठी? खताची गरज असते, कारण कुंडीमध्ये छान ग्रो करतात, पण मनी प्लांटला जास्त खताची गरज नसते. 3-4 महिने चांगले ग्रो करेल अशा प्रकारे आपण आता माती तयार केलीच आहे. त्या मातीमध्ये ते छान ग्रो करेल आता. पण मनी Plant.